दोन किलो शंकेश्वरी मिरची, एक किलो काश्मीरी मिरची, एक किलो बेडगी मिरची, एक किलो लवंगी मिरची.
काश्मीरी मिरची कलरसाठी जर तुम्हाला जास्ती कलर पाहिजे असेल तर ही मिरची खूप कलर येतो ह्या मिरचीने, म्हणून ही मी मिरची मी इथं घेतलेली आहे.
पन्नास ग्रॅम तेजपत्ता आणि दगडफूल, पन्नास ग्रॅम हिरवी वेलची, पन्नास ग्रॅम नाकेश्वरी, पन्नास ग्रॅम सुंठ, पन्नास ग्रॅम मसाला वेलची, धने अर्धा किलो, पन्नास ग्रॅम सफेद तीळ, पन्नास ग्रॅम जायपत्री, पन्नास ग्रॅम काळी मिरी, पन्नास ग्रॅम बडीशेप, पन्नास ग्रॅम मेथी, पन्नास ग्रॅम जिरं, पन्नास ग्रॅम खसखस, पन्नास ग्रॅम हळकुंड, पन्नास ग्रॅम त्रिफळ, पन्नास ग्रॅम लवंग, पाव किलो राई, पन्नास ग्रॅम शाही जिरं, पन्नास ग्रॅम चक्रीफूल, पन्नास ग्रॅम दालचिनी, पाच जायफळ, पन्नास ग्रॅम खडा हिंग. आता हे सगळे मसाले भाजून घ्यायचे मंद आचेवर. सगळे मसाले भाजून झालेत. आता हे सगळे मसाले गार झाले की दळून आणायचे आहेत. हा आता मसाला दळून आणला आहे. असा सगळा मसाला मला सहा किलोचा झाला आहे. चार पाच किलोच्या मिरच्या आणि एक किलोचा असा गरम मसाला, सगळा असा मिळून सहा किलोचा मसाला झालेला आहे माझा. हा आगरी मसाला मस्त झालेला आहे आणि कलर पण छान आला याला.